सकाळचे नऊ वाजलेत तरी पण अजून चहा आला नाही. लग्न झालं ना हेच अवस्था असते. तुमची पण हेच अवस्था असणार माहित आहे मला. नऊ वाजले हे बघा, आता येईल बघा साखर संपलंय सांगत. हीच कारण असते साखर. बघूया कधी येते तर चहा. बायको चहा घेऊन आली वाटतं. चहा गोड झालंय.
लागणार की गोड, शेजारणीच आपलं साखर आणल्या म्हणल्यावर ना.
चहा कमी गोड झालंय.
लागणार केलं कमी गोड, कारण मीच केलाय म्हणल्यावर ना.
有人。